बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
समाज सेवा हायस्कूल कोलझर या प्रशालेचा रंगविहार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन काजू सुपारीचे व्यापारी भाऊ वळंजू यांच्या हस्ते पार पडलं. राजू निंबाळकर, बांदा सरपंच नाईक, प्रवीण परब, शरद देसाई, विकास सावंत, सुभाष बोंद्रे, तळकट सरपंच सुरेंद्र सावंत, आपा देसाई, कोलझर पोलीस पाटील तातोबा देसाई उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा मुख्याध्यापक राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रंगविहारमध्ये विद्यार्थ्यांच्या कलांनी रसिक मंत्रमुग्ध झालेत. सूत्रसंचालन सागर पांगुळ यांनी केलं.
पपईची पाना हांव कितें जाणा, सगळींच फकाणां गे बाये बाये, सगळींच फकाणां. बाजारांतलो घेवडो सासरो म्हाजो बेवडो, गटारान पडतलो गे बाये बाये, गटारान पडतलो. शाणो धीर म्हाजो शाणो, इस्कोलान वयतलो गे बाये बाये, इस्कोलान वयतलो. पपईची पानां हांव कितें जाणा, सगळींच फकाणां गे बाये बाये, सगळींच फकाणां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.